Tiwasa तालुक्यातील शेंदुर्जना बाजार येथे तालुका कृषी अधिकारी कार्यालय तिवसा यांच्या वतीने नुकतीच खरीप हंगामपूर्व शेती कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत कापूस, तूर, सोयाबीन, मूग, ज्वारी यांची पेरणी कशा प्रकारे करावी व फळबागांवर होणारा परिणाम, खत फवारणी, योग्य वेळेवर पिकावर येणाऱ्या रोगांबद्दल माहिती, शेतीसाठी असणाऱ्या योजनापासून होणारा फायदा, शेतीला जोडधंदा व माल साठवणे व चांगला भाव मिळणे, आपल्याच घरचे बियाणे तयार करणे, सोयाबीन पेरणीच्या वेळी काळजी घेणे, बियाणे तपासणे, जैविक खताचा वापर करणे, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत फळबाग लावणे, कीड नियंत्रण यासाठी अनिल कांबळे, तालुका कृषी अधिकारी तिवसा यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. सभेच्या अध्यक्षस्थानी प्रतिभा प्रशांत कुरडकर, ग्रामपंचायत सरपंच पोलीस पाटील, शीतल प्रवीण भोजने, शिल्पा सिद्धार्थ खांडेकर, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य दीपक सावरकर, किशोर चौधरी, अविनाश काळे, राजू कावलकर, ईश्वर चौधरी, जगदीश कांडलकर, प्रमोद सावरकर, पवन भोजने, विश्वास निमकर, शुभम भोजने, चंद्रमणी मेश्राम, गौरव बोडखे, संजय कुरडकर, उमेश घोडे, सुधाकर सोनटक्के, मनोज पडघान, नरेश निमकर, दामोदर निमकर, अमोल वैद्य, रमेश जयस्वाल, छाया भिसेकर, मंजू देवडे इत्यादी शेतकरी व बचत गटातील शेतकरी व महिला आदी नागरिक उपस्थित होते. मार्गदर्शक व प्रमुख पाहुणे अरुण पूस गजभिये, मंडळ कृषी अधिकारी रोशन खंडार हे होते, तर संगीता खडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, Tiwasa.